आमच्या जनहित न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
अंबरनाथ नगरपालिकेवर भटक्या विमुक्त जमातीचा धडक मोर्चा. अंबरनाथ, महाराष्ट्र. अंबरनाथ पश्चिम येथील सर्कस मैदानात गेल्या पंचवीस वर्षांपासून वास्तव्यास असलेल्या पाचशे तीस भटक्या विमुक्त कुटुंबांनी मूलभूत सोयीसुविधांच्या मागणीसाठी अंबरनाथ नगरपालिकेवर धडक मोर्चा काढला. नाथपंथी डवरी गोसावी भटके विमुक्त सेवा संस्था, भटके विमुक्त हक्क परिषद, श्रमिका महिला मंडळ उल्हासनगर, भटके विमुक्त सामाजिक संस्था आणि राजे उमाजी नाईक भटके विमुक्त आदिवासी उत्तर मागासवर्गीय संघटना या विविध संघटनांच्या संयुक्त विद्यमाने हा मोर्चा आयोजित करण्यात आला होता. या कुटुंबांची प्रमुख मागणी आहे की त्यांना सध्याच्या निवासस्थानीच पुनर्वसन करून हक्काचे घर मिळावे. याशिवाय घरपट्टी लागू करावी, पाण्याचे कनेक्शन जोडावे, दिवाबत्तीची सोय करावी, पायवाटा, गटारे आणि स्वच्छतागृहे बांधून द्यावीत अशा विविध मूलभूत सोयी सुविधांची पूर्तता करण्याची मागणी त्यांनी केली. सन दोन हजार वीस मध्ये नगरपालिका अधिकाऱ्यांनी या मागण्या पूर्ण करण्याचे आश्वासन दिले होते, परंतु अद्याप कोणतीही कार्यवाही झाली नसल्याने मोर्चा काढण्यात आला. मोर्चाचा मार्ग आणि सहभाग. हा मोर्चा जनसंपर्क कार्यालय, सर्कस मैदान येथून सुरू होऊन जठार रिक्षा स्टँड, अंबरनाथ नगरपालिका येथे समाप्त झाला. नाथपंथी डवरी गोसावी भटके विमुक्त सेवा संस्थेचे संस्थापक अध्यक्ष भीमराव इंगोले यांच्या अध्यक्षतेखाली हा मोर्चा काढण्यात आला. यामध्ये मुख्य मार्गदर्शक श्याम गायकवाड, पत्रकार कमलाकर सूर्यवंशी, कैलास भंडालकर, राहुल हंडोरे, मंगेश सिंह सोळंकेय, सुंदर डांगे, हनुमंत शेंगर, बाबू डुकरे, परशुराम कोऱ्हाडे, सुरेश जाधव, राजू राठोड, बसवराज राठोड, गुंडेराव कांबळे यांच्यासह महिला कार्यकर्त्या ॲड. मनीषाताई झेंडे, पार्वती भीमराव इंगोले, द्वारकाबाई हजारे आणि भटक्या विमुक्त समाजाचे अनेक पुरुष व महिला पारंपरिक वेशभूषेत उपस्थित होते. अधिकारी आणि आश्वासने. मोर्चा यशस्वीरित्या पार पडल्यानंतर शिष्टमंडळाने अंबरनाथ नगरपालिकेचे उपमुख्याधिकारी राऊत यांची भेट घेतली. या भेटीत झालेल्या चर्चेत उपमुख्याधिकारी राऊत यांनी येत्या सात दिवसांत पायवाटा, गटार, शौचालय आणि पोल लाईट यांसारख्या विविध मागण्या पूर्ण करण्याचे आश्वासन दिले. JANHIT NEWS MAHARASHTRA, Ambernath.
Ambernath circus ground येथील गेल्या पंचवीस वर्षापासून हा जो समाज आहे त्याग करत आहे, याला वेळोवेळी शासन शासन आणि नगर परिषद फसवत आहे. गेल्या अनेक वर्षापासून आम्ही त्या जेव्हा पाणी येतो ते गटर येतात, पाणी ते कसे कसे जेवतात बिचारे, अशा अशा वेळी आम्ही जाऊन तिथं त्यांची महात्मा गांधीमध्ये व्यवस्था करण्यापेक्षा वेळोवेळी पत्र देऊन त्यांना गटर आणि पायवाट करावा अशी आमची विनंती आहे आणि त्यांना कायमस्वरूपी तिथं करण्यात यावी ही आमची नगर परिषदेला आज आमच्या या मोर्चामार्फत विनंती आहे. एवढंच मी सांगतो.
पाचशे तीस कुटुंब आहेत. आम्हाला पायवाटा, गटार, शौचालय, घरपट्टी, पाणी ही मिळायला पाहिजे.
आता समाधान तर नाही, बरं सात दिवसाच्या नंतर झाल्यानंतर परत आम्ही एकदा मोर्चा आम्ही काढू त्यांच्यावरती, सगळ्या भटक्या विमुक्त जमातीच्या वतीने.
नाथपंथी डवरी गोसावी, दुर्गा मुर्गावाले, कैकाडी समाजाचे लोक, पारधी समाजाचे लोक, सगळे भटके विमुक्त समाजाचे लोक जे सर्कस मैदानामध्ये राहतात त्यांना पत्र्याचे शेड्स बांधून दिलेले आहेत नगरपालिकेने, परंतु त्यांना गटारं नाहीये, प्यायला पाणी नाहीये, कुठलीही नागरिक सुविधा नाहीये, शौचालय सुद्धा नाही आणि त्यांची अत्यंत विपन्न अवस्था आहे. त्यांचे हे जे सगळे हाल होत आहेत तर या त्यांच्या समस्यांची सोडवणूक व्हावी म्हणून भटके विमुक्त त्यांच्या सर्व संघटनांनी मिळून हा मोर्चा काढला आणि आम्ही निवेदन घेऊन नगरपालिकेचे आज मुख्याधिकारी नाहीयेत पण उपमुख्याधिकाऱ्यांना भेटलो आणि त्यांना सांगितलं की आम्हाला ताबडतोब सात दिवसात इथे पायवाटा होण्याच्यासाठी, आम्हाला पाणी मिळण्याच्यासाठी तिथल्या सांडपाण्याचा निचरा करणारी व्यवस्था तुम्ही तयार केली पाहिजे, शौचालय सुद्धा उभी केली पाहिजे. त्या दृष्टीनं. आणि दुसरी गोष्ट, आमचं जे काही पुनर्वसन किंवा काय विकास करायचा असेल तो आमचा आम्ही जिथे राहतो तिथंच झाला पाहिजे. आम्ही सर्कस ग्राउंड सोडणार नाही. उलट नाट्यगृहासाठी आम्ही जागा सोडली आणि आम्ही बाजूला झालो, आता आम्ही ती जागा सोडणार नाही. तुम्हाला नाट्यगृह जसं देखणं केलेलं आहे तशी मग आमची पण गरिबांची वस्ती तुम्ही देखणी करा ना, चांगले करा की जे नाट्यगृहाला अशी अनुरूप अशी शोभेवंत राहील. त्याने एक महत्वाचं काम केलं, ते तुम्हाला दाखवतो. नगरपालिकेने आमच्या विनंतीला मान दिलेला आहे. आम्ही त्यांना अगोदर जे निवेदन दिलं होतं त्या अनुसरून त्यांनी हे आदेशपत्र काढलेलं आहे आणि या सात दिवसामध्ये सर्कस ग्राउंडच्या त्या वस्तीमध्ये पायवाटा करण्याबाबतीत, त्याच्या नागरिक समस्या सोडवण्याच्या बाबतीमध्ये ताबडतोबीने त्यांनी अधिकारी नेमलेले आहेत आणि त्यांना सांगितलेलं आहे की सात दिवसाच्या आत या सगळ्या विकास कामाचा अंदाजपत्रक आणि आराखडा तो तयार केला पाहिजे, अशा सूचना मुख्याधिकाऱ्यांनी अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. हा लढणाऱ्या गरीब जनतेचा विजय आहे आणि त्याचं त्याचा हा पुरावा आहे, हा पुरावा आहे की तसे आदेश निर्गमित करण्यात आलेले आहेत. आम्ही नगरपालिकेचे ते जर चांगलं करत असतील आणि चांगलं जर त्यांनी हे केलेलं आहे तर आम्ही त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत करतोच. पण याच्यामध्ये जर त्यांनी दिरंगाई केली आणि नुसतंच कागद काढला असेल आणि प्रत्यक्ष कारवाई केली नाही तर याच्यापेक्षाही दहा पटीने जास्त येऊ आम्ही आणि पुन्हा यांच्या मानगुटीवरती बसू, असं या सर्वांच्या वतीनं आम्ही जाहीर करतोय. आजचा मोर्चा हा भीमराव इंगोले यांची तब्येत चांगली नाहीये, तरी पण त्यांच्या नेतृत्वाखाली, त्यांच्या संघटना कौशल्यामुळं हा मोर्चा व्यवस्थित निघालेला आहे. या मोर्चामध्ये आमचे भांडवकर साहेब पण आलेले आहेत. त्याच्यानंतर कमलाकर सूर्यवंशी येऊन गेले, त्यांची तब्येत चांगली नव्हती, पण सगळे एकत्रित आले आणि आम्ही सर्कस ग्राउंडच्या पाठीमागे आहोत. अंबरनाथच्या छप्पन्न झोपडपट्ट्या सर्कस ग्राउंडच्या जनतेसाठी कधीही त्यांच्या बरोबर खांद्याला खांदा लावण्यासाठी तयार आहेत, संघर्ष करायला तयार आहेत.